हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी भाग्यश्री पुन्हा एकदा स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर 8 ते 10 दिवस झाले माझे व्हिडिओ येत नव्हते, कारण माझी छोटी मुलगी निमोनिया झाला होता, तर ती 7 ते 8 दिवस ICUमध्ये होती. तर तिच्यासोबतच मला होती मी हॉस्पिटलमध्ये, त्यामुळं मला काही व्हिडिओ शूट करता आला नाही. आणि बऱ्याच ताईंच्या आणि दादांच्या कमेंट येत आहेत की तुम्हाला किती मार्क्स पडले ते सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देते आणि मला किती मार्क्स पडले आणि आपण आता यानंतर ICDSच्या एक्झामनंतर पुढे कोणती तयारी करायला पाहिजे हे पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर Sunita Williams यांनी पृथ्वीवर आता आल्या आहेत. त्या अंतराळात गेल्या असता काही 2 दिवसांसाठी गेल्या होत्या, पण त्या तिथं 9 महिने अडकून पडल्या होत्या. तर त्यांच्याकडून आपल्याला काय शिकायला भेटतं हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर मी तर त्यांच्याकडून बऱ्याचशा प्रेरणा घेतलेल्या आहेत, कारण एक स्त्री काय करू शकते ह्या ज्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी त्यांच्या कार्यातून दिले हे आपण पाहू शकतो. चूल आणि मूल एवढंच आपलं आयुष्य नाही आहे, तर आपण त्यापुढेही जाऊन काहीतरी करू शकतो हे Sunita Williams यांनी करून दाखवलं. त्यांच्या त्या कार्याला सलाम आणि त्यांच्याकडून आपण प्रेरणा घेतली पाहिजे की एक स्त्री फक्त चूल आणि मूल एवढ्यासाठीच नाही आहे, तर ती आकाशातसुद्धा जाऊन येऊ शकते आणि तिथं राहून वास्तव्य करूनसुद्धा येऊ शकते. हे जिवंत उदाहरण म्हणून Sunita Williams यांचं आपण पाहू शकतो. तर स्वतःला चूल आणि मूल याच्यातच गुंतवून घेऊ नका. तर कधीही फक्त स्वयंपाकाच करून आपल्याला कधीही मान सन्मान मिळणार नाही, तर त्यासाठी काहीतरी आपल्याला मिळवावं लागणार आहे, स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं लागणार आहे. त्यासाठी स्वतःशी प्रामाणिक राहा, कष्ट करत राहा आणि काहीतरी मिळवण्याची जिद्द नेहमी ठेवा. Sunita Williams यांचं हे आपण एक प्रेरणास्थान म्हणून त्यांना आपण पाहू शकतो त्यांच्याकडं. तर त्या काही दिवसांसाठी तिथं 2 दिवसांसाठी अंतराळामध्ये गेल्या होत्या, पण काही कारणास्तव ते तिथं त्या 9 महिने अडकून राहिल्या आणि पुन्हा परत धर्तीवर त्या आल्या. तर त्यांच्या या कार्याला सलाम, त्यांच्या जिद्दीला सलाम. तर त्यांच्याकडून आपण ही प्रेरणा घ्यावी आणि आपणही पुढं जावं म्हणून प्रत्येक बहिणींना मी विनंती करेल की फक्त स्वयंपाकच करत बसू नका, तर आपल्या स्वप्नांनाही पंख द्या, प्रयत्न करा, काही ना काही मिळवण्यासाठी सतत प्रयत्नशील राहा. तर ICDSची रिस्पॉन्स शीट ओपन होत नव्हती, त्यासाठी मी 2-3 व्हिडिओ अपलोड केले होते. तर बऱ्याच ताईंची त्याच्यामध्ये त्या व्हिडिओवरती कमेंट येत आहे की तुमचे मार्क्स सांगा, तुम्हाला किती मार्क्स पडले ते सांगा. तर ते आत्ता पण काही एका दादाची कमेंट आली होती की ते ओपन होत नाही, लिंक पाठवा. तर आपल्याला ते ICDSची मार्कशीट आणि रिस्पॉन्स शीट पाहण्यासाठी 8 दिवसाचा कालावधी होता आणि त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यासाठी सुद्धा 8 दिवसाचा कालावधी होता. तर ते आपली वेळ संपलेली आहे, तर आता आपण ते पाहू शकणार नाही. तर आपल्याला जेव्हा मेरिट लिस्ट कळेल तेव्हाच कळेल. तर राहिला प्रश्न माझ्या मार्क्सचा, तर मला खूप कमी मार्क्स आलेत, फक्त 96 मार्क्स आलेत माझे, कारण मी 70 अटेम्प्ट केलेत क्वेश्चन, त्याच्यापैकी 20 प्रश्न माझे चुकलेत आणि 50 प्रश्न माझे बरोबर आलेत आणि 30 प्रश्न तर तसेच अटेम्प्ट करायचेच राहून गेलेत. कारण मी क्वेश्चन सोडवत असताना आपण आता 50-50 म्हणजे हा किंवा हा पर्याय असं बरोबर वाटत असतो, तर मी आपण त्याला नंतर बघण्यासाठी मी क्वेश्चन सोडून दिले होते. तर जेव्हा वेळ तर असा फास्ट निघून गेला की त्या क्वेश्चनना रिअटेम्प्ट करण्यासाठी वेळच मिळाला नाही. तर त्यामध्ये 30 क्वेश्चन तसेच राहून गेलेले आहेत, तर मला जास्त स्कोर आलेला नाही आहे. आणि माझा अभ्यास पण म्हणजे फॉर्म भरल्यापासून एक 4-5 महिन्यांचा अभ्यास होता आणि लहान मुलगी त्यामध्ये झाला नाही असं स्पष्ट म्हणायला काय हरकत नाही तेवढं, कारण एक्सक्युजेस तर द्यायचे नसतात, कारणं आणि समस्या ह्या प्रत्येकालाच असतात. पण माझा स्कोर तेवढा नाही आहे, 95 96च आला आहे. तर कसं बघायचं हे जर तुम्हाला सांगायचं असेल तर तुमच्या बरोबर आलेले प्रश्न त्याला गुणाकार दोन्ही गुणाकार करा आणि चुकलेल्या प्रश्नाला 0.5नी भागाकार द्या, म्हणजे तुमचे किती प्रश्न चुकलेत आणि त्याचे किती मार्क्स वजा करायचे हे तुम्हाला कळतील. तर तेच एक 10-15 दिवस झालं व्हिडिओ अपलोड होत नव्हते, कारण माझी मुलगी थोडीशी आजारी होती, तिला निमोनिया झाला होता, त्यामुळं मला काही व्हिडिओ शूट घेता आला नाही आणि अपलोड पण करता आला नाही. 2 दिवस झाले तिला सुट्टी झाली, तर मी आता घरी आले म्हणून बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या, तर त्या कमेंटचं उत्तर द्यावं यासाठी मी हा छोटासा व्हिडिओ बनवत आहे. तो व्हिडिओ कसा वाटतोय त्याविषयी ते कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. ICDSची एक्झाम तर झाली, त्यानंतर समाज कल्याणचा पण झाला. समाज कल्याणचा माझाही पेपर होता, पण तो परभणीला सेंटर आलं होतं आणि मुलीची तब्येत ठीक नसल्यामुळं मला काही देता आला नाही. तर आता यानंतरही बऱ्याच भरती प्रक्रिया निघणार आहे तसं म्हणत आहेत, तलाठी भरती पण येणार आहे असं म्हणत आहेत, GR आहे असं म्हणत आहेत, बऱ्याचशा जागा आहेत येतील, आपली जाहिरात पडेल असं म्हणत आहेत. तर आपण त्याची तयारी चालू ठेवावी. सरळ सेवेचे कोणत्याही एक्झाम देण्यासाठी आपल्याला कोणते कोणते बुक लागतील, आपली स्ट्रॅटर्जी कशी असावी. माझ्या बहिणी ज्या घरगृहस्थी चालवून लहान मुलांना सांभाळून अभ्यास करण्याचा प्रयत्न करत आहेत, काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांच्यासाठी मी एक छोटासा व्हिडिओ लवकरच टाकेल. त्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मी तुम्हाला, आणि नोटिफिकेशन पण ऑन करा, म्हणजे तुम्हाला मी व्हिडिओ अपलोड केलेला लगेच समजेल. तर त्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला तलाठी भरतीची तयारी कशी करावी, कमीत कमी पुस्तकांचा अभ्यास कसा करावा ह्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर तो व्हिडिओ देखील नक्की बघा, मी लगेच तो व्हिडिओ अपलोड करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त मी कमेंट्सचं उत्तर देण्यासाठी आणि ज्यांनी ज्यांनी रिस्पॉन्स शीटवर जे व्हिडिओ टाकले होते त्याच्यावर कमेंट केल्या होत्या आणि बऱ्याच जणांना माझे मार्क्स पण जाणून घ्यायचे होते, तर त्यासाठी मी हा व्हिडिओ करून शेअर करते. तर काय काय अभ्यास करावा आणि कोणते बुक वापरते, एक ताईंनी पण कमेंट केली होती, तर त्यांच्यासाठी सुद्धा. तर फक्त 4च बुकचा अभ्यास करूनसुद्धा आपण आपली सरळ सेवेची पोस्ट काढू शकता. कोणतेही सरळ सेवेसाठी फक्त 4च सब्जेक्ट आहेत. तर त्याची स्ट्रॅटेजी कशी असावी, कोणते पुस्तकं वापरावे. तर मी पण एक मागच्या वर्षीची तलाठीचा एक्झाम दिला होता, म्हणजे 2 वर्षाखाली निघालेला. त्याच्यामध्ये पण माझा स्कोअर चांगला होता, कारण अभ्यासही तसंच झाला होता. विदाऊट कोचिंग बऱ्याचसा मार्क्स मी त्याच्यामध्ये मिळवले होते. आपण कोचिंगच असं नाही, सेल्फ स्टडीने सुद्धा आपण बरेच काही अभ्यास करू शकतो, पोस्ट मिळवू शकतो. तर माझ्यासोबत तुम्हीही जुळा, आपण सोबतीने मिळून अभ्यास करूया. आणि काही प्रश्न तुमचे असतील तर त्यांना मला वाटत असेल अभ्यासाविषयी, पुस्तकांविषयी, मी काय तेवढी क्रिएटर नाही किंवा मग मला कोणती एक्सपर्ट आहे म्हणे, कारण मीही तुमच्यासारखीच आहे. पण मी त्याच्यातूनच आपल्याच चुकामधून स्वतः शिकून त्याचा काही पर्याय निघू शकतो का, आपण त्याच्यातून काही आपल्या चुकांमधून शिकतो, हे तुम्हाला सांगण्यासाठी मी प्रयत्न करत आहे. तर माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तरीही एका एवढ्या दिवसामध्ये मला 100 सबस्क्रायबर पूर्ण झाले, तर त्या सर्वांचे मनापासून आभार. मला असंच सपोर्ट करत राहा. मी तुमच्यातलीच एक बहीण आहे. ते एक बहीण म्हणून, एक ताई म्हणून, एक मुलगी म्हणून, कोणतंही नातं असू द्या, त्या प्रेमाने मला एवढं छान सपोर्ट करताय, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, मला मोटिवेट करा, मला तुमच्या मोटिवेटची खूप गरज आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.